श्रीहरी धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. परमात्मा पुंडलिकासाठी म्हणून विटेवर उभा राहिला. पुंडलिकाने फेकलेल्या विटेवर पांडुरंग परमात्मा उभा राहिला. पार्वती माता भगवान शंकरांना विचारते, ज्या विटेवर परमात्मा उभा राहिला ही वीट नेमका काय प्रकार आहे? सगळ्या जगाला एवढंच माहिती का देव विटेवर उभा राहिला, पण ही वीट नेमकी आहे तरी कोण? परमात्म्याने सांगितलं, पार्वती, वृत्रासूर नावाचा एक दैत्य होता. अतिशय अकराळ विक्राळ स्वरूप धारण करून सगळ्या देवादिकांना, संत मंडळींना, परमार्थ करणाऱ्यांना तो त्रस्त करायला लागला आणि तो इंद्राचा शत्रू होता. हा वृत्रासूर त्याला तीन तोंड होती. एका तोंडाने तो वेद म्हणायचा, एका तोंडाने तो गायन करायचा आणि एका तोंडाने पापकर्म करायचा. आणि म्हणून असा हा वृत्रासूर आपल्या तपश्चर्येच्या जीवावर इंद्राचं सिंहासन हलायला लागलं. इंद्र घाबरला. घाबरलेल्या इंद्राला असं वाटलं की आता याची तपश्चर्या जर मोठी झाली तर माझी खुर्ची जाण्याचा संभव आहे. आणि राजकारण्यांना धोका फक्त खुर्चीचाच असतो महाराज, त्यांना भीती असते ती फक्त खुर्चीची. तो इंद्र आहे, घाबरला इंद्र. काय करावं? त्याच्या शक्तीने तर वृत्रासूर आता मरणार नाहीये. मग एका भिल्लाला सांगितलं, बाबा, हा वृत्रासूर जेव्हा तपश्चर्या करण्याकरता बसेल तेव्हा तू त्याच्यावर हल्ला करायचा आणि या वृत्रासुराला ठार मारायचं. त्या भिल्लाने सांगितलं देवेंद्राला, इंद्रा, अरे तुझ्या शक्तीने हा वृत्रासूर मरत नाही, मी तर साधा भिल्ल आहे. त्याने सांगितलं, पण तुझं भविष्य असं आहे का तुझ्याच हातून हा राक्षस मरणार आहे. नाईलाज झाला आणि हा भिल्ल वृत्रासुराला मारण्याकरता गेला. वृत्रासूर नावाचा दैत्य डोळे मिटून समाधी लावून बसला होता, तपश्चर्या करत होता. तो बेसावध असताना हा भिल्ल तिथं गेला आणि त्याने त्याच्यावर हल्ला केला. त्याची तीनही मुंडके उडवले, तीनही तोंड त्याची खदा खदा हसायला लागले.
आणि तो वृत्रासूर नावाचा दैत्य इंद्राकडे पाहून म्हणू लागला, इंद्रा, अरे मी बेसावध असताना माझ्यावर हल्ला केलास, तुझ्यात क्षमता नव्हती म्हणून माझ्या समोर येऊन घाव नाही घातला, बेसावधपणाने मला मारलंस, माझा शाप आहे तुला, जा पृथ्वी तलावर वीट होऊन पडशील. घाबरलेला इंद्र भगवान विष्णूची प्रार्थना करतो, प्रभू मला त्या वृत्रासूर नावाच्या दैत्याने शाप दिलाय का तू वीट होऊन पडशील. परमात्म्याने सांगितलं, काळजी करू नको इंद्रा, जेव्हा मी कृष्ण अवतार धारण करील तेव्हा तुला भेटण्यासाठी तिथं येईल आणि तुझा उद्धार करेल. तीच वीट पृथ्वी तलावर अर्थात या पंढरी क्षेत्रात येऊन पडली. पुंडलिकाने जी फेकली ती हीच वीट आहे. आणि ज्या विटेचा उद्धार करण्याकरता भगवान कृष्ण परमात्मा तिथं आला, या इंद्राचं नाव वज्रधर इंद्र आहे. आणि या वज्रधर इंद्राचा उद्धार करण्याकरिता या विटेवर उभा राहण्याकरता पांडुरंग परमात्मा आला. जसं अहिल्या माता शिळा होऊन पडली होती आणि तिचा उद्धार करण्याकरता परमात्म्याला रामाला यावं लागलं, तसं वीट होऊन पडलेल्या वज्रधर इंद्राचा उद्धार करण्याकरता कृष्ण परमात्म्याला इथं यावं लागलं. कारणात विना कार्यम न भवती, कोणतंही कार्य हे कारणाशिवाय घडत नाही. म्हणून ती वीट स्वतः पांडुरंग परमात्मा तिचा उद्धार करण्याकरता आला. ती किती छान आणि शोभून दिसते पांडुरंगाच्या पायाखाली. आपण बघा, आत्म्याचे पाय सम आहेत याचं कारण आहे, सम पाय आम्हाला समानता दर्शवतात. जगातले कोणत्याही पंथाचे लोक येऊ द्या, कोणत्याही जातीतले लोक येऊ द्या, कोणत्याही धर्मातले लोक येऊ द्या, पंढरपूरला काही बंधन आहे का हो? अजिबात नाही. जगातल्या इतर देवाच्या दर्शनाला तुम्ही जा आणि पांडुरंगाच्या दर्शनाला जा, फरक स्पष्ट आहे. पांडुरंगाच्या थेट पायाला स्पर्श करता येतो, <clears throat> दुसऱ्या देवाला स्पर्श करता येतो का? तुम्ही जर कधी तिकडे उत्तर प्रदेशला गेला देवाच्या दर्शनाला, चार हात लांब ठेवतात देवापासून, आपल्याला देवाच्या पायाला स्पर्श करता येत नाही. दुरून देवाला नमस्कार करावा लागतो. आणि जर खिशात हात नाही घातला तर ते म्हणतात भगवान सो गया, लगेच पडदा ओढून घेतात. वारकऱ्याचं दैवत असं नाही महाराज. विठ्ठल हे दैवत भोळे, हे वारकऱ्याचा प्राण आहे पांडुरंग परमात्मा, थेट त्याच्या पायाला नमस्कार करता येतो. जगातल्या तीर्थक्षेत्रात आपण जाऊन बघा, डायरेक्ट देवाला स्पर्श करता येत नाही, चार हात देवापासून लांब राहावं लागतं. आमच्या पांडुरंगाचं वैशिष्ट्य असं आहे का हा सोवळ्या ओवळ्यातला देव नाहीये.
कसंही चालतं त्याला, अजिबात त्यांच्याकडे काही रूल्स नाहीयेत. खाण्याकरता त्याला 56 भोगच पाहिजेत असं अजिबात नाही. महाराष्ट्र चॉईस का केलाय त्याने? महाराष्ट्र हा शेतकऱ्याचा देश आहे, महाराष्ट्र हा वारकऱ्याचा देश आहे आणि विठोबा हा शेतकऱ्यासाठीच, वारकऱ्यासाठीच उभा आहे. शेतकरी काय खातो आमचा? साधा भाजी भाकरी खातो. पांडुरंगाला तरी काय लागतं महाराज? साधं दही लोणी हे त्याच्या आवडीचे पदार्थ आहे. काही सोवळं ओवळं त्याच्याकडे नाहीये. त्याचं खाणं साधं, त्याचं राहणं साधं आणि सगळ्यांचा स्वीकार करतो तो विठोबा आहे. महाराष्ट्राला महान का म्हटलं जातं? कारण आमचा विठोबा इथं आलाय म्हणून हे राष्ट्र महान आहे. आणि म्हणून शेतातली कामं करताना सुद्धा आमचा शेतकरी त्याच्यात पांडुरंगालाच पाहतो. अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कणा कणात आणि चराचरात वारकरी पांडुरंगाला पाहतो. त्या वारकऱ्यांसाठी म्हणून परमात्मा इथं आला. कोणतंच बंधन नाही, सोवळं नाही, ओवळं नाही, खाण्यासाठी अमुक पाहिजे तमुक पाहिजे नाही, काही लागत नाही त्याला महाराज. कोणी या, कसे या, जसे असाल तसे या. उभा राहिला तो, कारण पुंडलिकाने त्याला सांगितले, देवा कसे असले तरी त्याचा उद्धार करायचा. आणि समचरण आम्हाला दर्शवतात का मला आता इथून कुठंच जायचं नाही, म्हणून मी समचरण धारण केले. पुंडलिकाने त्याला आज्ञाच ऑर्डर दिली आहे, नच जावे देवा माझे गावाहुनी, प्रार्थितो मागणे प्रार्थितो हेच एक. काही जरी झालं तरी पंढरपूर सोडायचं नाही. संपूर्ण पृथ्वीचा उलथापालथ झाला तरी चालेल, पण पंढरपूर सोडायचं काय ताकीद दिली महाराज पुंडलिकाने त्याला. आणि सगळं जग नाहीसं होईल पण पंढरपूर नाहीसं होणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण हे सुदर्शनावर उभा आहे. आता अडचण अशी, आपण रोज पाहतो, आपल्याला फक्त तिथं कपड्याची दुकानं दिसतात, पेट्रोल पंप दिसतो, मार्केट दिसतं. आपण ज्या डोळ्यांनी पंढरपूर पाहतो ते तसं नाहीये. हे विश्वकर्म्याने बनवलेलं पंढरपूर आहे आणि ते पाहण्याकरता तुम्हाला आध्यात्मिक नजर पाहिजे, आंतरचक्षू पाहिजेत आणि ते अखंड परमार्थाने भक्तीने दिसत असतात. आपल्याला जे दिसतं पंढरपूर तसं नाही, हे सुदर्शनावर उभा केलेलं पंढरपूर आहे. समचरण धारण करून विटेवर पांडुरंग परमात्मा उभा राहिला. त्याची चरण समय, त्याची नजर दृष्टी समय, सगळ्यांवर सारखी माया करतो. असं नाही त्याच्याकडे हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा चांगला आहे, हा वाईट आहे, असं नाही चालत. विठोबा इतका दयाळू आहे महाराज. आज तुम्ही पाहिलं त्याला काय दिसत होतं, वा पांडुरंगाची छबीच काही निराळी आहे. त्याच्या एका कटाक्षाने संपूर्ण जग आकर्षित होईल असं त्याचं सौंदर्य महाराज. आणि असा परमात्मा उभा राहिला. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझे हरिवृत्ती राहो अनेक न लगे माईक पदार्थ. सुंदर असा परमात्मा उभा राहिला. जांभळ्या रंगाचा पितांबर आहे, वेलगुटीची छानशी नक्षी आहे. त्याच्या नाभीकडे जर आपण पाहिलं तर ब्रह्मदेवाचा जन्म ज्या नाभी कमळातून झाला ती नाभी अतिशय सुशोभित दिसते. छातीवर भृगूची लाच स्पष्ट दिसते. गळ्यात मणिमौक्तिकांच्या माळा आहे, तुळशी माळा आहे. दोनही दंडावर केयूर आहेत. दोन कानामध्ये परमात्म्याच्या मकर कुंडले, तळपती श्रवणी. पांडुरंगाचे ओठ जर आपण पाहिले तर जास्वंदीच्या रंगाप्रमाणे पांडुरंगाचे ओठ आहेत. नासिकाग्र अतिशय सरळ आहे. देवाच्या दोन्ही भोवयाकडे जर आपण पाहिलं तर धनुष्याचा आकार जणू याच्या भोवयाकडे पाहूनच तयार झाला का काय असं वाटायला लागतं. ऊर्ध्व पुंड्र भार गंध लेपन केलाय, अतिप्रिय आवडे तुळसी बुक्का. मोर पिसाऱ्याचा मुकुट धारण केला आणि भगवान शिवशंकरांना आपल्या मस्तकावर विराजमान केलेला पांडुरंग परमात्मा हा अतिशय सुंदर दिसतो. कधीतरी आपण या भावाने त्याला पाहावं, सश्रद्ध हृदयाने पाहावं. ज्याच्याकडे भाव नाही, ज्याच्याकडे भक्तीचा लवलेश नाही, त्या लोकांना फक्त ती मूर्तीच दिसते. तुका म्हणे मूर्ती घडली जे म्हणती तया मुखाप्रती किडे पडो. साक्षात माझा परमात्मा त्या विटेवर उभा राहिलाय. कधीतरी सश्रद्ध अंतःकरणाने त्याला पहा.